Hello guys, good morning. सकाळचे वाजलेले आता आहे 9 वाजलेले आहे आणि मी करत आहे आता काम. सकाळी सकाळी खूप कामं असतात. आज संडे पण आहे आणि मुलांना पण सुट्टी आहे शाळेला आणि आम्ही उशिरा उठलेलो आहे आज 9 वाजता. आणि आता बघा, मी बेडवर चादर टाकत आहे, बेडवरची चादर टाकत आहे, स्वच्छ करत आहे घर. आणि ओमकारला पण सगळे खेळणे खेळणे करून ठेवतो. ओमकार पण सकाळच्या पारी सगळं पूर्ण आवरावं लागतं घर मला. बेडवरची चादर टाकत आहे, आता उशी लावत आहे मी आणि बेडवरती. आणि आता बघा, सगळे खेळणे आता ओमकारचे उचलून ठेवत आहे. गाईज, बघा किती कामं असतात मला सकाळी सकाळी. आणि आता मी झाडू घेतलेला आहे, झाडू मारत आहे घराला, स्वच्छ करते आता घर. आणि मस्त स्वच्छ करून घ्यायचं घर सकाळी सकाळी. पहाटेच काम करायला आवडतं मला आणि सकाळी सकाळीची कामं पटकन होऊन जातात. सकाळी सकाळी कामं केल्याने जास्त वेळ झाली की कंटाळा येतो काम करण्यासाठी. बघा, आता ओमकार म्हणतोय मला विमान करून दे, प्लेन करून दे म्हणतोय आता. बघा, मी झाडू मारता मारता आता ओमकारला मी प्लेन करून देणार आहे. बघा, आता मी प्लेन करते आहे त्याच्यासाठी. त्याला म्हटलं मी झाडू मारून घेते आधी, मग तुला प्लेन करून देते. आता मी बघा, मी प्लेन करून देते आहे. झाडू सोडलेला आहे, आता मी प्लेन करते आहे त्याच्यासाठी. प्लेन बनवते आहे कागदाचा. त्याला खूप प्लेन आवडतं. तो म्हणतो मला रोज, मम्मा प्लेन करून दे, प्लेन करून दे. आता मी त्याला प्लेन करून देत आहे. बघा, त्याला तो किती खुश आहे ओमकार. प्लेन करते तर मी, त्याला खूप आनंद झालेला आहे. बघा. बघा, असं उडतं त्याला दाखवत आहे मी, असं उडवायचं प्लेन करून ओमकारला. आणि त्याने आता हातात घेतलेलं आहे प्लेन. आणि मी आता पूर्ण आता मस्त असं घर आता स्वच्छ करत आहे माझं माझं. आता त्याला प्लेन दिलेला आहे, तो प्लेन खेळायला गेला ओमकार. आता मी झाडू घेतलेला आहे, झाडू मारून घेते मी आता घराला पूर्ण.
मम्मा,
बघा, मी प्लेन त्याला अशी उडवायचं असं सांगते आहे. प्लेन ओमकार असं प्लेन उडवता मस्त, त्याला खूप आनंद झालेला आहे. पूर्ण आता घर मी झाडून घेत आहे. सकाळच्या पारी पूर्ण घर आवरलं तर बरं वाटतं.
बघा, आता मी बाहेर आलेली आहे. गॅलरी पूर्ण झाडून घेत आहे. आमची गॅलरी पण खूप घाण असते. मुलं खूप घाण करतात. गॅलरीला मस्त पूर्ण झाडून घेत आहे मी, स्वच्छ करत आहे. पूर्ण झाडून वगैरे घेतलं तर बरं वाटतं. सकाळच्या पारी घरं वगैरे झाडून आणि गॅलरी पण झाडते आहे मी आता. आणि हे बेडशीटा वगैरे मी वाळू घातलेले आहे, कारण की रात्री मुलं सू करून देतात चादरींमध्ये, त्याच्यामुळे मला बेडशीट टाकावं लागतात उन्हामध्ये. आणि कडक असं ऊन सकाळच्या पारी मस्त असं कोमट कोमट ऊन येतं, कवळं कवळं ऊन येतं मस्त. आणि मी पूर्ण गॅलरी आता झाडलेली आहे, पूर्ण बाहेरचा पोर्च पण झाडते आहे मी, झाडून घेत आहे मस्त असं. थोडा क्लीन केला तर बरं वाटतं. आणि मला सकाळच्या पारी कामं करायला पण आवडतात. पूर्ण आता गॅलरी पूर्ण झाडून घेतलेली आहे. आता बघा, मी किचनमध्ये आलेली आहे. किचन रूम पण पूर्ण झाडून घेत आहे, पूर्ण स्वच्छ करत आहे. पूर्ण खेळणे खेळणे करून ठेवतात मुलं पूर्ण दिवसभर घरामध्ये आणि मग रात्री पण खेळत बसत. त्यामुळं मला जास्त काम पुरतं, आवरावं लागतं त्यांचं खूप मला. आता मी झाडू मारत आहे बघा. पूर्ण असं किचन असं झाडत आहे मी. थोडीशी पण घाण राहिली की घरामध्ये राहूशी नाही वाटत. स्वच्छ राहिलं तर बरं वाटतं थोडं घरामध्ये. बघा, मी किचन आता पूर्ण झाडून घेतलेला आहे. बघा, मी किचन रूम पूर्ण झाडून घेतलेला आहे, स्वच्छ करून. दोघी रूम माझे स्वच्छ झालेले आहे. पूर्ण दोघी रूम स्वच्छ करून घेतलेले आहे मी. बघा, आता मी सकाळी सकाळी आता किचनमध्ये आलेली आहे. तर मी आता म्हटलं दोघी घर झाडणे झालेले आहे, तर गॅसचं वटा पण मस्त पुसून घेऊ, स्वच्छ करते आहे मी गॅसचा वटा. गॅस पुसून घ्यायचा. मी गॅस पुसला पूर्ण आणि स्वच्छताच मला आवडते खरं म्हणजे. गॅस वगैरे स्वच्छ राहिला तरच मी चहा वगैरे करते आणि नाश्त्याला पण करते मुलांना आणि स्वयंपाक पण नंतर चालू करते. पूर्ण गॅस वगैरे स्वच्छ करून घेते आधी.
भांडे वगैरे घासून टाकते सकाळच्या पारी. पूर्ण गॅस क्लीन करून टाकलेला आहे मी बघा. पूर्ण गॅस क्लीन झालेला आहे माझा आता आणि स्वच्छ करून घेतलेला आहे किचनचा वटा. बघा, चहासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे, चहाचं पातेलं, आणि त्याच्यात 2 कप मी पाणी घातलेलं आहे आणि साखरपत्ती टाकते आहे मी आता त्याच्यामध्ये. चहा करत आहे मी सकाळी सकाळी. लायटरने गॅस पेटवला आला आहे, पत्ती टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आता साखर घालणार आहे त्याच्यामध्ये. साखर टाकलेली आहे, पत्ती टाकलेली आहे चहामध्ये. आता चहा करून घेते. आता चहा उकळायला ठेवलेला आहे. चहापत्ती साखर टाकणं झालेलं आहे माझं, ठेवून देते आहे आता मी डबे चहापत्ती साखरेचे. आता चहा उकळायला फ्लेम मोठी केलेली आहे चहाची. चहा उकळायला ठेवलेला आहे मी आता. ओमकार म्हणतोय मला पण बसायचं गॅसच्या ओट्यावरती. ओमकारला पण बसवलेला आहे मी. त्याला म्हटलं बस, ओमकारला म्हटलं बस आणि बघ आम्ही माझी मजा बघ चहा कशी करते मी. त्याला मजा वाटते आहे ओमकारला सकाळी सकाळी. फ्रीज खोललेला आहे, त्याच्यातून दूध काढत आहे मी आता चहामध्ये टाकायला. दूध टाकत आहे मी चहामध्ये. चहाला उकळी फुटलेली आहे. ओमकारला म्हटलं चहामध्ये तोंड नको घालू, चटका लागेल. ओमकार इतका आगाऊ आहे ना, चहा वट्यावरती चढून जातो, ऐकतच नाही तो जरासा. बघा, चहाला उकळी फुटलेली आहे. आता मी दूध घालते त्याच्यामध्ये. दूध टाकून देते मी आता त्याच्यात चहामध्ये.
दूध टाकते आहे मी चहामध्ये आता.
Welcome my blog. हम करने वाले चा. Welcome my blog. हम करने वाले चा. ओ हात नाही लावू आणि मग तुटून जाईल नाही तर.
बघा ओमकारला किती आनंद होतोय, तो गॅसच्या वट्यावर डायरेक्ट चढून गेलेला आहे. चहाला उकळी फुटत आहे आता. सकाळी सकाळी संडे असला की मग थोडं बरं वाटतं आणि थोडं कामं पण उशिरा पण उठते थोडीशी आणि आराम पण करते, कारण की रोज शाळा राहते मुलांची. रुद्रांश पण शाळेत जातो रोज, त्यामुळं आता शाळा चालू झालेली आहे. बघा आता मी गॅसला उकळी फुटलेली आहे आणि झालेला आहे चहा आता त्या पूर्ण. बघा उकळी फुटलेली आहे चहाला.
श्याम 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 श्याम. मम्मा, ही वाली रिमोट कशाला लावलं? हा, कशाला लावलं?
चहाची फ्लेम बंद केलेली आहे मी आता. चहाचा गॅस बंद केलेला आहे. चहा तयार झालेला आहे माझा. बघा माझा चहा तयार झालेला आहे. आता मी कपामध्ये ओतत आहे चहा पिण्यासाठी. सकाळी सकाळी खूप थंडी पण वाजते, आता 2 दिवस झाले खूप थंडी वाजते आणि स्वेटर घालून घेतलेला आहे मी आणि ओमकारला पण स्वेटर घातलेला आहे. आणि गरम गरम चहा प्यायला मजा येते थंडीची. थंडी नाही वाजत एवढी सकाळी सकाळी, खूप थंडी होती आता. आज तर 2 दिवस झाले खूप थंडी होती. या गाई सगळे चहा प्यायला, मी चहा पित आहे.
चांबडिया नो चांबडिया चांबडिया चांबडियाचे कोण
मी तो टोस मागतो आहे ओमकार, त्याला टोस देत आहे मी आता.
I love you.
हे कंबर कुठे कंबर?
त्याला म्हणते टोस खाऊन घे, तो म्हणतोय मला दोन पाहिजे टोस.
मम्मा, ते जोका
या गाईज, टोस खायला, चहा प्यायला या आमच्याकडे.
काढू.
काढू आपण नंतर ना.
काढ. मला टोस, मम्मा, टोस आवडतो. आ, टाटी पडे.
या टोस खायला, या चहा प्यायला. सकाळी सकाळी खूप थंडी पण आहे.
तेवढं खा तू.
टाटी पडे.
ओमकार पण टोस खात आहे.
चल.
एकच दोन दोन कोण देणार मला? एक आहे. मला कोण देणार?
बघा, मी चहा पित आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सोबत सबस्क्राईब बी करा, शेअर करा, जेणेकरून मला पुढचे व्हिडिओ करायला आवडेल गाईज. आणि मी नवीन ट्रायपॉड घेतलेला आहे, त्याचा पण व्हिडिओ मी शेअर करणार आहे तुमच्यासमोर.
कुठे लावू?
हा?
असे असे चाप हा.
कसला चहा?
ट्रायपॉड नवीन घेतलेला आहे मी, ऑनलाईन घेतलेला आहे तो, त्याचा व्हिडिओ पण मी टाकणार आहे ट्रायपॉडचा.
कुठे ते चाप?
खा.
बघा, ओमकार कसा टोस खात आहे बघा.
कच्च्या माते.
याला बघा, ओमकारला आवडतं आहे. किचनच्या वट्यावर मस्त बसून टोस खातोय ओमकार.
आणि कुठे टोस खातात? मम्मी, कशाला तुटलं? मम्मा, पाव कशाला तुटलं?
मी त्याला खाऊ घालत आहे टोस खा म्हणून. तो खात आहे, त्याला मजा वाटते. त्याची त्याचीच खातो, त्याला त्याच्या हातानेच आवडतं खायला.
टोस खायला म्हणा.
त्या टोस खायला.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनल
इकडं बोल, इथं बोल. आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा.
त्याला खूप छान वाटतंय. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा गाईज. Bye guys.